बाजारामध्ये भाज्यांच्या किमती ह्या सारख्याच कमी आणि जास्त होत राहतात आणि त्यातली त्यात तर कांदा, बटाटा, टोमॅटो आणि कोथिंबीर. कोथिंबीरीचं काय होतं, आपल्याला रोज ती स्वयंपाकामध्ये थोडी तरी हवीच असते, पण ज्यावेळेस मात्र ती महाग होते, आपली खूप तारांबळ होते, पंचायत होते, त्यावेळेस असं वाटतं की अरे ही कोथिंबीर सुद्धा कसुरी मेथी सारखी जर स्टोअर करून ठेवता आली असती तर. अगदी त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आज तुमच्या समोर आलेली आहे. आज आपण कोथिंबीर स्टोअर करायला शिकणार आहोत आणि ही स्टोअर केलेली कोथिंबीर तुम्ही दोन ते अडीच महिने आरामशीर वापरू शकता. कशी करायची, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं आपण पाच कोथिंबीरीच्या जुड्या घेतलेल्या आहेत आणि सध्या बाजारामध्ये कोथिंबीर स्वस्त आहे, तर त्याच्यामुळे मला दोन पेंड्या दहा रुपयाला मिळण्यात, म्हणजे अगदी एक पाच रुपयालाच आपल्याला एक पेंडी मिळतीये. तर अगोदर आपण ही नीट करून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर तर अशा पद्धतीनं ही काडी सुद्धा वाया न घालवता ज्यावेळेस तुम्ही आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण करता तर त्यावेळेस अशा पद्धतीनं ह्या काड्या तोडायच्या. खूप जास्त जाड भाग आहे तिथल्या नाही, ज्या कोवळ्या काड्या तेवढ्याच तोडायच्या आणि ह्या काड्या वाटणामध्ये टाकायच्या, छान असा फ्लेवर येतो. ही कोथिंबीर आता आपल्याला बारीक चिरून घ्यायची. डायरेक्टली आपण चिरूनच घेणार आहोत, ही आपल्याला धुवायची नाहीये. न धुण्याचे दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे जर कोथिंबीर आपण धुतली, त्याच्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं आणि एका ठिकाणी जर ती कोथिंबीर गोळा झाली तर मग तिथं ती कोथिंबीर खराब होते, सडायला सुरुवात होते, तर त्याच्यामुळे धुवायची नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपली फायनल स्टेज असेल, म्हणजे जेव्हा आपण ही कोथिंबीर वापरायला घेऊ त्यावेळेस आपल्याला ही पाण्यामध्येच टाकायची आहे, तर त्याच्यामुळे आता नाही धुतली तरीही चालते. ही कोथिंबीर चिरत असताना होता येईल तेवढी आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची, जेणेकरून आपली जी पुढची कामं आहेत ती आपल्याला जास्त सोपी जातील. इथे आपली सगळी कोथिंबीर अशा पद्धतीनं बारीक चिरून झालेली आहे. आता एक महत्त्वाची स्टेप, तर इथे आपल्याला या कोथिंबीरीच्या वरती इथं मी तेल घेतलेलं आहे. रेग्युलरपणे आपण ज्या तेलाची भाजी करतो ते तेल घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं, खूप जास्त टाकायचं नाहीये.
आणि हे अशा पद्धतीने आपल्याला या कोथिंबीरीला लावून घ्यायचं. कोथिंबीर बारीक चिरल्यामुळे ही प्रोसेस आपल्याला सोपी जाते. इथं तुम्ही बघू शकता आपण अगदी एकच चमचा तेल टाकलेले आणि सगळ्या कोथिंबीरीला व्यवस्थित असं ते लागलं गेलेलं आहे. खूप जास्त ही पचपच आपल्याला नकोय. आता ही कोथिंबीर आपल्याला सुकवून घ्यायची, तर त्याच्यासाठी आपण ही घरामध्येच एखाद्या कोपऱ्यामध्ये पसरवून ठेवायची. त्याच्यावरती एक सुती पातळ कपडा अंथरायचा जेणेकरून त्याच्यावरती धूळ बसत नाही. उन्हामध्ये ठेवायची नाही. उन्हात जर तुम्ही कोथिंबीर ठेवली तर तुमच्या कोथिंबीरचा रंग पिवळा पडेल. इथे मी अशा पद्धतीचा एक सुती कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ही कोथिंबीर अशा पद्धतीने आपल्याला पसरवायची. मोठा कपडा असेल तर पातळ पसरवा, म्हणजे पटकन सुकेल. कोथिंबीर सुकण्यासाठी तीन ते चार दिवसाचा वेळ लागतो आणि मध्यंतरी आपल्याला काय करायचं, रोज त्याच्यावरचं पांघरून काढायचं, एकदा त्याच्यावरती हात मारायचा, म्हणजेच व्यवस्थित अशी ती हलवून घ्यायची, एकसारखी सुकली जाते. आता तीन दिवस झालेले आहेत. तीन दिवस आपण घरामध्येच सावलीमध्येच ही आपली कोथिंबीर छान खट्ट अशा पद्धतीने सुकवून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला भाजीमध्ये वापरायची, तर ती कशी वापरायची, तुम्ही आहे अशी सुद्धा वापरू शकता, पावडर वगैरे करून ज्या पद्धतीने आपण कसुरी मेथी टाकतो त्या पद्धतीनं, किंवा एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये पाणी टाकायचं मस्त थंडगार आणि तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे त्याच्या अगोदर एक दहा मिनिट ही पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे तोपर्यंत तिला पुरेसा वेळ मिळतो आणि छान अशी ती रिफ्रेश होते. आता तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकल्यानंतर याला एक पाच ते दहा मिनिट वेळ द्यायचा आहे, म्हणजे ती व्यवस्थित अशी फुलते. कोथिंबीर पाण्यामध्ये टाकून अगदी दोनच मिनिट झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं आपली जी कोथिंबीर आहे ती फुललेली आहे. ही कोथिंबीर स्टोअर करून ठेवण्यासाठी इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची काचेची बरणी नसेल तर एखादी जी झिपलॉक बॅग असते तिचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता ही आपण वाळवून ठेवलेली कोथिंबीर तुम्ही दोन ते अडीच महिने आरामशीर वापरू शकता. फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही, फ्रीजच्या बाहेर ठेवली तरीही चालेल. तर आज मी सांगितलेली ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या छान छान आणि माहितीपूर्ण रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला नक्की सबस्क्राईब करा. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.